भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा आज Pune दौऱ्यावर आहेत. Pune दौऱ्यादरम्यान ते श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला जाणार आहेत आणि त्यानंतर लवळेला सिम्बायोसिसच्या प्रोग्रामसाठी रवाना होतील. जम्मू काश्मीरच्या पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या पुण्यातल्या पर्यटकांच्या कुटुंबियांची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांत्वनपर भेट घेतली. यावेळी अजित पवारांनी राज्य शासन आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे असा धीर कुटुंबियांना दिला. Pune विद्यापीठ ढेकणांच्या विळख्यात सापडले. विद्यापीठातल्या मुलांच्या वसतिगृहामध्ये ढेकणांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. ऐन परीक्षेच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना ढेकणांचा त्रास सहन करावा लागतोय. विद्यापीठ प्रशासनाला वारंवार विनंती करून सुद्धा दुर्लक्ष होत असल्याचा आरोप इथल्या विद्यार्थ्यांनी केला आहे. पुण्यातल्या मार्केट यार्डमध्ये आंब्याची आवक वाढली आहे. आंब्याचे दर आवाक्यात आले आहेत. किरकोळ बाजारामध्ये आंब्याचे दर आता 400 ते 800 रुपयांपर्यंत आहेत. तर यंदा कोकणामध्ये आंब्याच्या उत्पादनात घट झाली आहे. आंबा 15 मे पर्यंतच बाजारात उपलब्ध असणार असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. पुण्यामधल्या नारायणगावमध्ये मुक्ताबाई आणि काळोबा देवाच्या यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या यात्रेनिमित्तानं मंदिराला विविध रंगी फुलांनी आणि पानांनी सजवण्यात आलं. या यात्रेसाठी तमाशा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होत असते.